नमस्कार मित्रांनो, तर आज आपण सेकंड हँड कारचा लॉट बघायला आलो आहे कोल्हापूरमधल्या आंबेवाडी येथं MJ choice car Motors इथं. जसं की मित्रांनो, तुम्ही ही कार बघू शकताय, मारुती सुझुकीची SX4 हे 2007चं मॉडेल आहे आणि सेकंड ओनर ही कार आहे. तसेच या कारची जी प्राईस राहणार आहे ती 1.5 लाख रुपये या कारची प्राईस आहे. तसेच जी कार आहे आपल्याकडं ती मारुती सुझुकी स्विफ्ट आहे आणि ती मित्रांनो 2007चं मॉडेल आहे या कारचं आणि सेकंड ओनर ही कार आहे आणि या कारचं जे प्राईस आहे ते 2,20,000 रुपयांमध्ये ही कार तुम्हाला मिळणार आहे. आणि व्हाईट ही कार आहे आणि वेल मेंटेन अशी कार आहे, तुम्ही जसं की व्हिडिओमध्ये बघू शकताय. तसेच नेक्स्ट जे आपल्याकडे कार आहे ती मारुती सुझुकी वॅगनार आहे, जे की 2012चं मॉडेल आहे आणि सेकंड ओनर ही कार आहे. तसेच मित्रांनो, या कारचं जे रनिंग आहे ते 73,000 किलोमीटर रनिंग झालेलं आहे आणि इन्शुरन्स ओकेमध्ये आहे. 9 महिने इन्शुरन्स या कारचा अवेलेबल आहे. तसेच या कारची जी किंमत आहे ती 2,75,000 रुपये या कारची प्राईस आहे. तसेच मित्रांनो, नेक्स्ट जी कार आहे ती मारुती सुझुकी झेन एस्टिलो. ही मित्रांनो कार सेकंड ओनर आहे. तसेच या कारचं जे मॉडेल आहे 2011चं मॉडेल आहे आणि या कारची जी प्राईस राहणार आहे ती 1,80,000 रुपये या कारची प्राईस आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला होंडाची कार पाहिजे असेल आणि बेस्ट मायलेजसोबत तर ही होंडा सिटी तुमच्यासाठी CNGमध्ये ही कार अवेलेबल आहे. तसेच 2007चं मॉडेल आहे या कारचं, रनिंग 1,13,000 किलोमीटर झालेलं आहे आणि या कारची जी किंमत आहे ती 1,40,000 रुपये आहे. मित्रांनो, आपल्याला फॅमिलीसाठी एक अशी कार पाहिजे असेल जी की बजेट फ्रेंड आहे, ती म्हणजे वॅगनार आणि ही वॅगनार CNGमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला मायलेजसुद्धा जास्त पडणार आहे आणि 2013चं मॉडेल आहे, सेकंड ओनर ही कार आहे. तसेच मित्रांनो, या कारचे जे रनिंग झाले ते 80,000 किलोमीटर रनिंग झाले. प्लस या कारमध्ये आपल्याला इन्शुरन्ससुद्धा अवेलेबल आहे आणि किंमत या कारची जी आहे ती 2,90,000 या कारची प्राईस आहे. तसेच मित्रांनो, नेक्स्ट जी कार आहे ती 7 सीटर कार आहे, जी की मारुती सुझुकी एर्टिगा VXI model या कारचं आहे. 2012चं जे हे मॉडेल आहे या कारचं. तसेच या कारची जी रनिंग झाले ती 60,000 किलोमीटर ही चाललेली कार आहे आणि इन्शुरन्ससुद्धा अवेलेबल आहे या कारचा. तसेच या कारची जी किंमत आहे ती 5,25,000 रुपये किंमत आहे या एर्टिगाची. तसेच नेक्स्ट आपल्याकडं अजून एक एर्टिगा आहे, जसे की तुम्ही बघू शकताय आणि ती ब्लॅक ग्रे कलर अशा टाईपमध्ये अवेलेबल आहे. ती सुद्धा एर्टिगा VXI model आहे. तसेच 2013चं या कारचं जे मॉडेल आहे ते मॉडेल आहे. प्लस सिंगल ओनर ही कार आहे आणि या कारचं जे रनिंग झाले ते 59,000 किलोमीटर रनिंग झाले. प्लस या कारमध्ये आपल्याला इन्शुरन्ससुद्धा अवेलेबल आहे आणि या कारची सुद्धा प्राईस त्या एर्टिगासारखीच 5,25,000 रुपये या कारची प्राईस आहे. नेक्स्ट कार अजून एक आपल्याकडं एर्टिगाचा आहे. एर्टिगाचा पूर्ण 3 अशा या कार आहेत लॉटमध्ये, तुम्ही बघू शकताय. या एर्टिगाचं सुद्धा VXI model आहे.
त्या दोन एर्टिगा पेट्रोलवरच्या आहेत प्लस आणि ही जी एर्टिगा आहे ती CNG Ertiga आहे, त्यामुळे आपल्याला मायलेजसुद्धा यामध्ये चांगलं बघायला मिळतं. 2013चं ह्या कारचं मॉडेल आहे आणि ही कार सेकंड ओनर ही कार आहे. तसेच ह्या कारचं रनिंग झाले ते 80,000 किलोमीटर रनिंग झाले. प्लस या कारमध्ये आपल्याला इन्शुरन्ससुद्धा अवेलेबल आहे आणि या कारची प्राईस 5,75,000 रुपये आहे. जर तुम्ही ड्रायव्हिंग शिकणार असेल किंवा तुम्हाला एक पहिली सेकंड हँड अशी कार घ्यायची आहे जी की अंडर 1 लाख रुपयेमध्ये भेटणार आहे, तर तुमच्यासाठी ही उत्तम कार ठरू शकते, कारण टाटाची बिल्ड क्वालिटी आहे. प्लस ही टाटा नॅनो आहे, 2013चं मॉडेल आहे, सिंगल ओनर ही कार आहे. तसेच या कारचं जे रनिंग झाले ते 17,000 किलोमीटर रनिंग झालेली ही कार आहे आणि किंमत राहणार आहे फक्त 90,000 रुपये. तसेच मित्रांनो, नेक्स्ट जी कार आहे ती मारुती सुझुकी डिझायर VXI model आहे. 2012चं मॉडेल आहे या कारचं. तसेच ह्या कारमध्ये सुद्धा इन्शुरन्स अवेलेबल आहे आणि ह्या कारची जी प्राईस आहे ती 2,80,000 रुपये या कारची प्राईस आहे, जी की प्राईस निगोशिएबल राहणार आहे प्रत्येक कारच्या प्राईसमध्ये. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला 1.5 लाख बजेटच्या खालची प्राईसवर एक कार बघत असाल तुम्ही, तर तुमच्यासाठी ही कार आहे. ही मारुती सुझुकी वॅगनार VXI model आहे. 2009चं मॉडेल असलेली ही कार आहे. सेकंड ओनर ही कार आहे. सेकंड ओनर ह्या कारचे आहेत. तसंच रनिंग जे झाले ते 78,000 किलोमीटर रनिंग झालेली कार आहे आणि या कारची जी प्राईस राहणार आहे ती 1,35,000 रुपये प्राईस राहणार आहे. ही सुद्धा प्राईस निगोशिएबल आहे. तसेच मित्रांनो, रेनॉल्टची एक जबरदस्त कार म्हणजेच रेनॉल्ट डस्टर, जी की आता खूप कमी अशी बघायला मिळते आणि आपल्याकडे ही कार सेलला अवेलेबल आहे. तसेच या कारचं जे मॉडेल आहे 2013चं मॉडेल असलेली ही कार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कार सिंगल ओनर आहे आणि ही कार जी ड्रिवन आहे ती 1,10,000 किलोमीटर ड्रिवन अशी कार आहे. या कारमध्ये आपल्याला इन्शुरन्स अवेलेबल नाही. प्लस ह्या कारचं जी प्राईस आहे ती 4,25,000 रुपये या कारची प्राईस आहे आणि ती प्राईससुद्धा निगोशिएबल असणार आहे. ही कार आहे. तसेच हिचं जे ओनर आहे ते थर्ड ओनर अशी ही कार आहे आणि इन्शुरन्ससुद्धा या कारमध्ये अवेलेबल आहे आणि 1,25,000 प्राईस आहे या कारची आणि प्राईस निगोशिएबल राहणार आहे. झेन आहे, जी की टायगर शेप झेन या कारला ओळखलं जाते. 2006चं या कारचं मॉडेल आहे. सिंगल ओनर ही कार आहे. 80,000 किलोमीटर ही ड्रिवन असलेली कार आहे. तसेच या कारचं जे प्राइसिंग आहे ते 1,15,000 रुपये आहे आणि ही प्राईससुद्धा निगोशिएबल असणार आहे. मित्रांनो, अजून एक फॅमिली फ्रेंडली कार म्हणजे मारुती सुझुकी वॅगनार, जी की CNGमध्ये ही कार अवेलेबल असणार आहे. त्यामुळे मायलेजसुद्धा या कारचं एकदम बेस्ट असणार आहे. ह्या कारचं जे मॉडेल आहे 2013चं या कारचं मॉडेल आहे आणि ओनर ह्या कारचे दोन राहिलेत, सेकंड ओनर अशी ही कार आहे. तसेच रनिंग जे झाले ते 85,000 किलोमीटर कारचं जे ड्रिवन आहे ही कार. तसेच इन्शुरन्ससुद्धा या कारमध्ये अवेलेबल आहे आणि या कारची जी प्राइसिंग असणार आहे मित्रांनो ती 2,80,000 प्राइसिंग असणार आहे. कारची कंडिशनसुद्धा एकदम टॉप कंडिशन, टायरसुद्धा वेल मेंटेन्ड अशा कंडिशनमध्ये या कारचे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, नेक्स्ट जी कार आहे ती सध्या ट्रेंडिंगला असणारी अशी ही कार आहे. ही कार घेऊन लोक मॉडिफिकेशन त्यामध्ये भरपूर करतात. तसेच मित्रांनो, ही कारसुद्धा सेलमध्ये खूप कमी लोकांकडे अवेलेबल आहे. तसेच या शोरूममध्ये सुद्धा ही कार अवेलेबल आहे. या कारचं नाव आहे मित्रांनो Volkswagen Polo Highline top variant या कारचा आहे. तसेच 2013चं मॉडेल असलेली ही कार आहे आणि सेकंड ओनर या कारचे, म्हणजे दोन ओनर राहिले त्या कारचे. तसेच जी ही कार जी रनिंग झाली ती 70,000 किलोमीटर अशी ड्रिवन असलेली ही कार आहे. तसेच मित्रांनो, इन्शुरन्ससुद्धा या कारमध्ये आपल्याला अवेलेबल आहे आणि या कारची जी प्राइसिंग आहे ती 3,75,000 रुपये आहे, जे की निगोशिएबल असणार आहे. आतापर्यंत आपण जेवढ्या कार्स बघितल्या त्यामध्ये सगळ्यांमध्ये ही कार अशी बेस्ट अशी कार आहे आणि व्हॅल्यू फॉर मनीसुद्धा कार आपण म्हणू शकतो. प्राईस निगोशिएबल आहे आणि एकदम कमी किंमत आहे ह्या पोलोची.
दिवाळीची ऑफर ठेवलेली आहे. प्रत्येक गाडीमागं आपण 5,000चं डिस्काउंट ठेवलेलं आहे आणि तुम्हाला 5,000चं गिफ्ट वाउचर मिळू शकते. तुम्ही कुठलीही गाडी खरेदी केला तर तुम्हाला गिफ्ट मिळून जाईल.
म्हणजे तुम्ही जर या शोरूममधून सिंगल कार खरेदी केल्या तर तुम्हाला 10,000चे सुद्धा वाउचर भेटून जाऊ शकतात. आणि ज्या कारच्या ज्या प्राइसिंग आहेत इथल्या, ज्या मी व्हिडिओमध्ये मेन्शन केल्या, त्या कारच्या ज्या प्राइसिंग आहेत त्या सुद्धा खूप लो आहे आणि खूप चांगल्या अफोर्डेबल अशा सगळ्या कार्स आपल्याला इथं अवेलेबल आहेत. तर नक्की सगळ्यांनी एकदा इथं नक्कीच यायला लागते. ॲड्रेस काय?
आपलं कोल्हापूरपासून 1 किलोमीटर अंतरावर ज्योतिबा पन्हाळा रोड आहे. तिथं आंबेवाडी गाव आहे. तिथं आपल्या त्या रोडला एक ऑफिस आहे, MG choice car Motors. तुम्ही येऊन भेट देऊन जाऊ शकता.
नक्कीच एकदा तुम्ही भेट देऊ शकताय. अशाच मित्रांनो, भन्नाट आणि सेकंड हँड कारच्या ज्या ऑटोमोटिव्ह जी ऑल इन्फॉर्मेशन आहे मराठीतून तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो आणि अशाच नवीन कारचा रिव्ह्यू प्लस आपण सेकंड हँड कारचे रिव्ह्यूसुद्धा रिव्ह्यू घेऊन येतोय.